टेलिकम्युनिकेशनमध्ये गडचिरोली जिल्ह्यात काही भागात टावर नाही पोचले होते, तिथे नक्षलवादी असल्यामुळे ते काम नव्हते करू देत, पण मी स्वतः लक्ष घालून आता त्या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट टावरचं काम करतो आहोत, त्याच्यामुळे सगळ्या ठिकाणी मोबाईल मिळतील. आणि त्याचबरोबर पाण्याची आता उपलब्धता, इथे विदर्भातला खरा मुद्दा पाण्यात सिंचनाचाच आहे. पिण्याच्या पाण्यामध्ये आता नागपूर हे देशातलं आदर्श शहर आहे की आमचं स्वप्न होतं की ट्वेंटी फोर बाय सेवन नागपुरात पाणी मिळावं, पण आता जवळपास आठ ते चौदा तास पाणी मिळायला लागलेलं आहे. काही टाक्या पाण्याच्या इतक्या सुरू होतील आणि आम्ही चोवीस तास पाणी मिळेल यात्रेतही पण मोठं सुंदर केलं आहे. तो आता गॅस तयार करायला घेतला आहे, त्या सुरू झालं. आजच सकाळी त्यांची म-, सगळी शिपिंग मशिनरी आली आहे. तीन महिन्यात कचऱ्यापासून सी एन जी होणार आहे सुरू, अठ्ठावीस टन पर. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की कचऱ्याचं जे डम्पिंग यार्ड होतं साडेचारशे एकर, आमचे कृष्णा खोपडे आमदार बसले आहेत समोर, त्यांनी हा विशेष आग्रह केला आणि त्या कचऱ्याच्या ठिकाणी आम्ही वर्ल्ड स्टँडर्डची सिम्बॉसिस युनिव्हर्सिटी उभी केली आहे, ज्यात नागपूर भागातले दहा हजार मुलं शिकत आहेत, उच्च शिक्षण घेत आहेत. आणि उरलेल्या पन्नास एकरावर आता नर्सिंग म्हणजे ही त्यांना K G to P G त्यांचंही पण त्या ठिकाणी होत आहे. आता नागपुरातले मुलं पुण्या मुंबईत शिकायला जात नाही आणि म्हणून या याच्यामध्ये सगळा विकास होत असताना वीज, पाणी, विजेच्या बाबतीतही आता काही प्रॉब्लेम नाही. सोलरमध्ये पॉवर तयार झाली. दोन मोठे उद्योग आता विदर्भात येणाऱ्या जवळपास ते पंधरा हजार कोटीची गुंतवणूक करणार आहे. हे जे सोलर वेपर्स तयार करायचं नागपुरात विदर्भात ते प्रोजेक्ट टाकणार आहे. इथे इलेक्ट्रिक बसचा एक मोठा कारखाना बुटीबोरीला येतो आहे. मिहानची जागा जवळपास संपली आहे. एक लाख मुलांना रोजगार मिळालेला आहे आणि आता मिहानचं एक्सटेन्शन आणि बुटीबोरीचं एक्सटेन्शन करायचं आहे. आणि आता वर्धेच्या ड्रायपोर्टच्या बाजूला बाराशे कोटी रुपये देवेंद्रजींनी मंजूर केले आहेत लॉजिस्टिक कॅपिटल म्हणून, आणि सगळे गोडाऊन्स आम्ही तिथे एका ठिकाणी नेणार आहे. आणि त्यामुळे नागपूर शहरातल्या रिकाम्या जागा ज्या होणार आहेत त्या ठिकाणी इंटरनॅशनल स्टँडर्डचं नागपूर कसं बनेल हा प्रयत्न आम्ही करतोय.
मगाशी तुम्ही बोलताना पटकन म्हणलात की आता नागपुरातली विदर्भातली मुलं पुण्या मुंबईकडे शिकायला जात नाहीत, तर उलट झालेलं आहे. आता पुण्या मुंबईतली मुलं नागपुरात शिकायला यायला लागलेत, अशा प्रकारची वस्तुस्थिती आता झालेली आहे. या आधीच्या प्रश्नाच्या उत्तरात तुम्ही सहजपणे आकडे सांगत होतात, पाच हजार कोटी, सात हजार कोटी, बावीस हजार कोटी, पुण्यामध्ये एक लाख कोटी वगैरे असे आकडे सांगितले. तुमचं एक भाषण मी पाहिलेलं आहे, त्याच्यात तुम्ही असं सांगितलं की मेरे पास पैसे की कोई कमी नाही आहे. गडकरींची टांगसाळ आहे कुठे?
तुम्ही पैसे छाप कुठे छापून हे येतात पैसे मला सांगा.
ही द्रौपदी थाळी कुठून आणली?
<laughs> कुठून येतात एवढे पैसे? कारण या आधीचा प्रत्येक मिनिस्टर काहीही मागा पैसे नाही म्हणून सांगायचा आणि गडकरी पैसे आहेत प्रोजेक्ट आणा सांगतात.
तुम्हाला
हे गौड बंगाल काय?
माझी माझी समस्या ही आहे, पैसे कमी आहे ही नाही आहे, पैसे खर्च होत नाही ही माझी समस्या आहे. मी तुम्हाला एक सांगतो की जसं एकाला शून्य लावलं की दहा होतात, दहाला शून्य लावलं की शंभर होतात. आज मुंबई स्टॉक एक्सचेंजमध्ये मी ज्या प्रोजेक्टला माझं नाव चिपकलं त्याची किंमत एकदम वाढते. आम्ही इन्व्हिट मॉडेलमध्ये गेलो होतो, सात दिवसाचा अवधी होता आणि मी गोव्याला गेलो होतो परिवाराबरोबर आणि सात दिवसानंतर मुंबईला येऊन मोठा कार्यक्रम करून त्या इन्व्हिट बॉन्डचं समाप्ती करून मी घंटी वाजवून त्याला तिथे कार्यक्रम होतो, तो ठरला होता. पण बॉन्ड ज्या दिवशी निघाला त्या पहिल्याच दिवशी सात तासात से सात दिवसाचा बॉन्ड सात तासात सेवन टाइम्स ओव्हर सबस्क्राईब झाला. आणि मला लगेच आमच्या फायनान्स डायरेक्टर फोन केला, साहेब दौड़ते हुए आओ. बोला अभी तो मैं गोवा में हूँ. बोले कल सुबह आओ. तो ये पैसा वापस कैसे करेंगे? मी आलो लगेच, बेल वाजवली, कार्यक्रम केला आणि थांबवला. पैशाचा पाऊस पडला हो, पाऊस. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो पैशाची कमी नाही. आता माझं इन्कम आता सध्या पंचावन्न हजार कोटी आहे आणि पुढल्या दोन वर्षात एक लाख चाळीस हजार कोटी आहे. आणि मी इन्कम जर पंधरा वर्षाकरता
हे कॅल्क्युलेटर कुठला वापरायचा ते टाईप करायला?
<laughs>
असा कॅल्क्युलेटरच नाहीये. अनेकांना आकडे असे एक लाख चोवीस हजार तर टाईप नाही करता येणार.
नाही, पण मी आ पहिले महाराष्ट्रात तर लोक मला ओळखतात, पण दिल्लीत नव्हते ओळखत. आणि जेव्हा मी करोडोत लाखो करोडोत बोलायचो होतो ते म्हणायचे इथं पॉलिटिशियन बोलते. मग मी त्यांना आता प्रश्न विचारतो की ग्यारह साल में मैंने जितने आंकड़े बताए अध्ययन करो और एक भी काम बताया नहीं होगा तो ब्रेकिंग न्यूज लगाओ तो बताओ मुझे. कोणी विचारत नाही मला. कारण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, एक एकच गोष्ट सांगतो.
समृद्धीकडे तुम्ही कसं पाहता?
मी माझ्या व्यक्तिगत जीवनातही technique technology is important and resources are more important than technology. पण या दोघांपेक्षा जर काही मोठं असेल तर ते म्हणजे धाडस आहे, पॉझिटिव्ह वृत्ती, हिंमत आणि कमिटमेंट. आणि म्हणून व्यक्तिगत जीवनात मी अनेक संकटं पाहिली, पण मी नेहमी पाहतो की तो जेवढं तुम्ही खर्च कराल तेवढा पैसा पडतो. त्यामुळे येणाऱ्या काळात माझ्याजवळ पैशाची कमी नाही.
आणि हे मी जबाबदारीने बोलतो आहे. आणि म्हणून माझ्याकडे तुम्हाला सगळ्यात चांगलं उदाहरण सांगतो, तुम्ही कोणाही पक्षाच्या खासदाराला विचारा, महाराष्ट्रातला विचारा, देशाच्या विचारा, ओवेसीला विचारा, सुप्रिया सुळेला विचारा, शरद पवारांना विचारा, कम्युनिस्ट पार्टीच्या मुख्यमंत्र्याला विचारा, तो आले का मी फटाफट टिकमार्क करतो आणि एका मीटिंगमध्ये चाळीस हजार, तीस हजार, पन्नास हजार कोटी अवॉर्ड करून देतो.
बर.
आणि मी म्हणतो ते बिलकुल होतच, कधीच जात नाही.
आता यांनी जी तीन नावं घेतली, सुप्रिया सुळे, शरद पवार, ओवेसी, अलीकडच्या काळात तुमच्या पक्षाच्या खूप जवळ आले, त्याचं कारण हे आहे का?
<laughs> नाही, ते जवळ आले की नाही आले हे मला माहिती नाही, कारण तो विषय माझ्याकडे नाही.
मला एक चांगलं वाटतं की हा जो अप्रोच आहे हा एक सामाजिक उद्यमी म्हणतो आपण, उद्योजक म्हणतो, हा टिपिकल राजकारणाचा अप्रोच नाही. That's why he is different. तो म्हणजे समृद्धीनं समृद्धी निर्माण होते. You don't have to burden the people with the taxes, but you have to burden them with the opportunities. You have to burden them with the environment. आणि ते एन्व्हायरमेंट निर्माण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते नितीन गडकरींनी केलं आणि म्हणूनच हे अशा प्रकारचे प्रकल्प आपल्याला दिसतात. आता गंमत अशी गडकरी साहेब, अजूनही महाराष्ट्रामध्ये विकासाची बेटं आहेत. ठाणे, पुणे, नाशिक, संभाजीनगर, आता नागपूर त्याच्यात ऍड झालेलं आहे. परंतु महाराष्ट्रात काही अविकसित, कदाचित हा शब्द तुम्हाला आवडणार नाही कारण तुमच्या डिक्शनरीमध्ये अविकसितला पर्यायी शब्द आकांक्षी असा आहे, मला कल्पना आहे. परंतु वाशिम असेल, गडचिरोली असेल, नंदुरबार असेल, सोलापूरला पण तीच परिस्थिती आहे. आज Solapur is becoming a sort of की तिकडे एज्युकेशन चांगलं, इंडस्ट्री नाही. या गावांपर्यंत विकासाची गंगा कशी पोहोचणार?
तुला आश्चर्य वाटेल उदय, मी सोलापूर जिल्ह्यामध्ये सोळा लाख कोटी रुपयाची कामं करतो.
काय?
सोळा लाख कोटी ते त्याला कामं त्या जिल्ह्यातून जाणारी आहे. म्हणजे मुंबई ते दिल्ली रस्ता आहे, तिथून सुरतवरून जो नवीन हायवे बांधतोय Surat to Chennai, Surat to Nashik, Nashik to Ahmednagar, Ahmednagar to Solapur, Solapur ते कर्नूल आणि कर्नूल ते कन्याकुमारी, चेन्नई, बेंगलोर, बेंगलोर हैदराबाद, कोचीन, त्रिवेंद्रम. म्हणजे सगळा ट्रॅफिक आता दक्षिणेचा उत्तरेतून येणारा हा मुंबई पुण्याला जाणार नाही, सोलापूर कोल्हापूरला तसा जाणार नाही, ते इकडनं जाणार आहे. त्यामुळे सोलापूरच्या आसपास जी काही रस्ते झाली आज आणि जी सुरू आहेत, जी मी या काळात केलेली आहे, ती जे आता हा रस्ता सु सुरतपासून आहे, त्यामुळे तो ऐंशी हजार कोटीचा रस्ता आहे.
हॅलो. बघितली का बघितली
अशी मोठी मोठी रस्ते आहेत की ज्याचा फायदा सोलापूरला होणार आहे.
हो. हो, मी प्रकट मुलाखत घेतो.
गडचिरोलीमध्ये आता मी गडचिरोलीवरून विशाखापट्टणम टू रायपूर हा हायवे आहे,
हो.
हम्म.
एक्सप्रेस हायवे जवळपास पूर्ण झाला. त्याला जोडण्याकरता <clears throat> मी छत्तीसगडवरून गडचिरोलीहून डायरेक्ट त्या हायवेला जोडणारा रस्ता करतोय. इकडे हैदराबाद टू रायपूर हा रोड पुन्हा जंगलातून काढतोय. आता गडचिरोली जिल्ह्यामध्ये एवढं चांगलं हायवे नेटवर्क केलं आहे की मला विश्वास आहे की आता गडचिरोली जिल्ह्यात हायवे झाले, रेल्वे झाली, विद्यापीठ झालं, आयर्न ओरमुळे एवढी इंडस्ट्री आली. आश्चर्य वाटेल, पाच हजारापेक्षा जास्त नक्षलवादी लोक सरेंडर झाले आणि त्यांनी आता रोजगार म्हणून त्या ठिकाणी काम करून राहिले. गडचिरोली जिल्ह्यातला नक्षलवाद जवळपास संपला, कारण नक्षलवादा केवळ सोशो इकॉनॉमिक प्रॉब्लेम नाही आहे, शेवटी रोजगार मिळाल्यावर हळूहळू परिस्थिती बदलते, ते झालं. त्यामुळे विशेषतः नंदुरबार, धुळे, गडचिरोली, वाशिम या जिल्ह्याकडे मी विशेष रूपाने लक्ष दिलं, सरकार म्हणूनही दिलं आणि मी केंद्रातला मंत्री असल्यामुळे विशेषतः गडचिरोली आणि वाशिम या दोन जिल्ह्याकडे लक्ष देऊन मी जेव्हा महाराष्ट्रात मंत्री होतो त्यावेळी मी सिरोंचा, एटापल्ली, ऐरी भागात पूल बांधले. तुला आश्चर्य वाटेल, आता गडचिरोली जिल्ह्यात पूल शिल्लक नाहीत, सगळे पुलं पूर्ण झाले, सगळे रस्ते पूर्ण झाले.
तेच तर होतंय गडकरी साहेब, तुम्ही रस्ते बांधताय, सोलापूरच्या जवळ जाळं निर्माण होत आहे, इतर गावांच्या जवळ जाळं निर्माण होत आहे, गडचिरोलीला रस्ते बांधताय, रस्ते बांधले जात आहेत, परंतु गुंतवणूक जी येते महाराष्ट्रात ना, ती गुंतवणूक फक्त चार ते पाच मोठ्या शहरात येते. या छोट्या शहरांमध्ये गुंतवणूक आकर्षित करण्याकरता तुमच्या सरकारने अकरा वर्षात नेमकं काय केलं की जिकडे रोजगार, जिथे तुम्ही जन्मलात शिकलात तिथेच तुम्हाला रोजगार मिळेल.
मी मी विश्वासाने सांगतो की सगळ्यात मागासला जिल्हा गडचिरोली.
करेक्ट.
यावेळी साडेसात लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट गडचिरोली जिल्ह्यात आली आणि मी विश्वासाने सांगतो की पुढल्या पाच वर्षामध्ये मुंबई आणि नागपूर, पुणे सोडून दे नाशिक, पण इतर जिल्ह्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देणारा जिल्हा कोणी होणार असेल तर गडचिरोली जिल्हा होईल. हे त्यातलं चित्र बदललं. ज्या जिल्ह्यामध्ये लोक मिठाच्या ऐवजी लाल मुंग्या बारीक करून खात होते, ज्या जिल्ह्यामध्ये विशेषतः आदिवासी मॅलन्यूट्रिशनमुळे त्यांचा मृत्यू होत होता, त्या जिल्ह्यामध्ये आता विकासाची नवीन गंगा आली आणि विकासाचं नवीन युग सुरू झालं. आणि म्हणून पहिल्यांदा जो जास्त सामाजिक आर्थिक शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला त्याला न्याय मिळाला पाहिजे. आणि मी केवळ सरकारवर नाही, पण आम्ही सगळेजण मिळून, मी लक्ष्मणराव मानकर आमचे खासदार होते, त्या ट्रस्ट आहे, त्याच्या नावाने बाराशे एकल विद्यालय चालवतो, त्यातली मॅक्झिमम गडचिरोली जिल्ह्यात आहे.
हो.
आमचे अठराशे शिक्षक आहेत. आणि आता आम्ही नवीन समितीत मुंबईत मोठा कार्यक्रम झाला आणि आम्ही ठरवलं की पाच हजार एकल विद्यालय महाराष्ट्रात सुरू करणार आणि जवळपास शिक्षक सात ते आठ हजार, आणि हे सगळे निस्पृह निस्वार्थी भावनेने आदिवासी समाजाच्या उन्नतीकरता काम करणार. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमचे माझे मित्र इथे रवी फडणवीस म्हणून, त्यांनी गडचिरोली जिल्ह्यातल्या चाळीस मुली शिकायला इथे आणल्या. मैत्री परिवार म्हणून चंदू पेंडके आणि संजय बेंडे पण काम करतात.
आणि त्या मुलींनी राष्ट्रीय स्तरावर पदकं मिळवली. आणि म्हणून आता आम्ही मानकर ट्रस्टच्या वतीने नागपुरात गडचिरोली आदिवासी भागातल्या महिलांकरता एक मोठं वसतिगृह बांधतो आहे आणि ज्यात त्यांना अगदी जुजबी शंभर दीडशे रुपये दोनशे रुपयात राहता येईल, जेवण करता येईल आणि त्यांना इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज, चांगलं शिक्षण घेता येईल याची व्यवस्था करणार आहे.
कट करून जेवणच नाही केलं, जेवण नाही हे झाल्यावर जेवण करा.
परिस्थिती बदलत आहे, पण बदलत्या परिस्थितीमध्ये संवेदनशीलता आणि सामाजिक जबाबदारीचं जाणीव ठेवून काम करणाऱ्या सामाजिक आणि राजकीय कार्यकर्त्यांची गरज आहे.
करावं.
ते जेवढ्या जास्त गतीने होईल तेवढ्या गतीने चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही.
या प्रामाणिक कार्यकर्ते आणि त्यांना मिळणाऱ्या संधीबद्दलचा प्रश्न मी नंतर राखीव ठेवलेला आहे, तो सगळ्यांच्या मनातला आहे. परंतु आता एक पटकन मला आठवलं की आमच्या पुण्या मुंबईकडे.